तर या पर्टिक्युलर प्रोसेसमध्ये आपल्याला जर का सुरुवात करायची असेल, या प्रोसेसला जर सुरुवात करायची असेल, तर सर्वप्रथम आपल्याला बघावं लागतं की आपला जो ब्रोकर आहे हा एस एल बी फॅसिलिटी देतो का. सेबीनी, सिक्युरिटीज एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियानी एक एकत्रित येऊन एक मेकॅनिझम इस्टॅब्लिश केला, ज्याला म्हटलं जातं Securities Lending Borrowing Mechanism, S L B M असं देखील याला म्हटलं जातं. सर्वप्रथम आपण ऐकलेलं आहे, जसं मी मगाशी म्हटलं की आपण रेंट फक्त प्रॉपर्टीज इतर बाबतीमध्ये फक्त ऐकलेलं आहे. तर मित्रांनो, स्टॉक रेंटिंग म्हणजे नेमकं काय, तर आपण तिथंपासून आता थोडक्यामध्ये सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi च्या या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजपर्यंत आपण रेंट हा जर का विषय कधी काढला किंवा एक शब्द ऐकला तर आपल्याला काय वाटतं की जनरली रेंटिंगवरती कुठल्या कुठल्या गोष्टी असतात, तर घर असतं, प्रॉपर्टी असती, दुकानगाळा वगैरे असेल किंवा एखादं व्हेकल वगैरे असेल, तर या आपण रेंटच्या संदर्भातल्या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ऐकत असतो. परंतु आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टॉक रेंटिंगबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये पर्टिक्युलरली धन ब्रोकिंगनी स्टॉक रेंटिंगवरती एक फॅसिलिटी आपल्या प्लॅटफॉर्मवरती, वेब प्लॅटफॉर्मवरती इंट्रोड्यूस केलेली आहे. त्यानंतर हा खूप जास्त चर्चेला गेलेला विषय आहे की स्टॉक रेंटिंग हे काही नवीन प्रकार आहे का. तर मित्रांनो, स्टॉक रेंटिंग हा प्रकार नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या माध्यमातून हा बऱ्याच दिवसांपासून किंबहुना बऱ्याच कालावधीपासून आपण म्हणू शकतो की मागच्या एक दोन वर्षांपासून हा मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्हिटी केली जाते. परंतु धन ब्रोकिंग सारख्या या प्लॅटफॉर्मने किंवा बऱ्याच इतरही ब्रोकिंग हाऊसेसनी, जसं की अँजल ब्रोकिंग आहे, झिरोडा आहे वगैरे, या काही प्लॅटफॉर्म्सनी अलीकडील काही कालावधीमध्ये या फॅसिलिटीला आपल्या रिटेल ट्रेडर्सना किंवा आपल्या क्लायंटसाठी ही गोष्ट ओपन केलेली आहे. त्यानंतर हा जास्त विषय चर्चेला गेलेला आहे. तर मित्रांनो, स्टॉक रेंटिंग म्हणजे नेमकं काय, तर आपण तिथंपासून आता थोडक्यामध्ये सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण ऐकलेलं आहे, जसं मी मगाशी म्हटलं की आपण रेंट फक्त प्रॉपर्टीज इतर बाबतीमध्ये फक्त ऐकलेलं आहे. तर स्टॉक्स बेसिकली रेंट केल्यानंतर जे गुंतवणूकदार शेअर्समध्ये गुंतवणूक करतात तर त्या गुंतवणुकीच्या मोबदल्यात, कारण की ती त्यांची ॲसेट आहे, एखाद्या शेअरमध्ये जर का मी गुंतवणूक केली तर ती माझी ॲसेट आहे, तर त्या गुंतवणुकीच्या मोबदल्यामध्ये मला रेंट देखील मला घेता यावा, ही एक फॅसिलिटी बेसिकली एक संकल्पना एक अस्तित्वात आली. आणि त्यानंतर स्टॉक एक्सचेंजने आणि सेबीनी, सिक्युरिटीज एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियानी एक एकत्रित येऊन एक मेकॅनिझम इस्टॅब्लिश केला, ज्याला म्हटलं जातं Securities Lending Borrowing Mechanism, S L B M असं देखील याला म्हटलं जातं. तर थोडक्यामध्ये यामध्ये काय असतं की यामध्ये हंड्रेड पर्सेंट ओनरशिप ही तुमचीच असेल. म्हणजे समजा एखाद्याच्या पोर्टफोलिओमध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज आहे किंवा स्टेट बँकेचा शेअर आहे किंवा X Y Z R B N L सारखा वगैरे शेअर समजा असेल, तर त्या पर्टिक्युलर शेअरवरती ओनरशिप ही त्या व्यक्तीचीच असते हंड्रेड पर्सेंट.
समजा मला ते शेअर्स माझ्या पोर्टफोलिओमधले हे रेंट आउट जर का करायचे असेल, रेंट जर का द्यायचे असतील रेंटवरती, तर मी ते देऊ शकतो. त्याच्या बदल्यामध्ये मला हंड्रेड पर्सेंट कोलॅटरल मला बेनिफिट मिळतो. म्हणजेच काय, तर या ठिकाणी स्टॉक एक्सचेंज हे या ठिकाणी ती जबाबदारी घेतं की ज्या व्यक्तीला मी रेंट करतोय तर त्या पूर्ण रकमेची किंवा त्या शेअर्सच्या जो काही तो व्हॅल्युएशन असणार आहे त्या पूर्ण रकमेची जबाबदारी ही स्टॉक एक्सचेंजकडनं घेतली जाते कोलॅटरलच्या स्वरूपामध्ये. कारण की जी व्यक्ती समोरनं माझ्याकडनं रेंटवरती शेअर्स घेतीये त्या व्यक्तीनं स्टॉक एक्सचेंजकडं शंभर टक्के किंवा एकशे पन्नास टक्क्यापर्यंत कोलॅटरल अमाऊंट ही जमा केलेली असते आणि त्यानंतर ही पूर्ण प्रोसेस होती. आता अलीकडच्या काळामध्ये धन ब्रोकिंगनी खूप चांगल्या पद्धतीनं ही गोष्ट इंट्रोड्यूस केलेली आहे. त्यामध्ये हे सर्व जे काही मेकॅनिझम आहे, ही जी काही सर्व प्रोसेस आहे ही सेबी रजिस्टर्ड आहे आणि या पर्टिक्युलर प्रोसेसमधनं आपल्याला दररोजच्या दररोज भाडं देखील आपल्याला मिळू शकतं, रेंट देखील मिळू शकतो. आणि हा साधारणपणे जो काही कालावधी असतो रेंट देण्याचा, स्टॉक रेंट करण्याचा, हा साधारणपणे एक दिवसापासून ते बारा महिन्यांपर्यंत देखील हा असू शकतो. अतिशय सुरक्षित आहे, सोपा आणि फायदेशीर हा एक प्रक्रिया आहे रेंटिंगची. एक शेअर्समधनं ॲडिशनल पॅसिव्ह इन्कम आपण या ठिकाणी जनरेट करू शकतो. आता या पर्टिक्युलर प्रो प्रोसेसमध्ये समजा आपण आणखी जर का नीट विचार करायला गेलं तर नेमकं कोण शेअर्स हे लेंड करतं, म्हणजे कोण रेंटवरती देतं आणि कोण रेंटवरती घेतं, तर यामध्ये प्रामुख्याने दोन कॅटेगरी येतात. तर शेअर्स भाड्याने देणारे जे कोण असतात ते असतात ते सर्वप्रथम गुंतवणूकदार असतात, जे लॉंग टर्म इन्व्हेस्टर्स असतात, ज्यांनी लॉंग टर्ममध्ये आपल्या इक्विटी पोर्टफोलिओमध्ये स्टॉक्स हे घेऊन ठेवलेले आहेत, तर ते लॉंग टर्म इन्व्हेस्टर्स असतात. ज्यांनी डिलिव्हरी बेस्ड मोठ्या प्रमाणामध्ये क्वांटिटी उचलून ठेवलेली आहे, त्यामध्ये रिटेलर्स देखील येतील किंवा एच एन आय इन्व्हेस्टर्स देखील येतील. त्याचसोबत काही म्युच्युअल फंड्स देखील स्टॉक्स त्यांचे जे काही लॉंग टर्म पोर्टफोलिओमध्ये स्टॉक्स असतात ते देखील रेंट करत असतात. तर आता रेंटवरती कोण शेअर्स उचलत असतं, तर ज्या लोकांना शॉर्ट सेल करायची इच्छा आहे, जसं की आता काही स्टॉक्स, जसं की say for example R V N L, R V N L हा जो काही स्टॉक आहे किंवा आपण कुठले पण इव्हन एखादा जो स्टॉक एफ एन मध्ये पर्टिक्युलरली नाहीये आणि त्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये डाऊनसाईड मोमेंटम येईल अशा एखाद्या शॉर्ट सेलरला वाटतंय, पण त्याच्या इक्विटी पोर्टफोलिओमध्ये तर नाहीये, पण त्या डाऊनसाईड मोमेंटमचा बेनिफिट जर का त्या व्यक्तीला घ्यायचा असेल तर ती व्यक्ती अशा परिस्थितीमध्ये तो शेअर रेंटवरती घेऊ शकते ज्याच्याकडे ऑलरेडी डिलिव्हरीमध्ये आहे. मग या केसमध्ये फा-, फायदा काय होतो, हा विन विन सिच्युएशन आपण म्हणू शकतो. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीला एक असा शेअर आहे जो ऑलरेडी एफ एन मध्ये नाही, जसं त्या नवीन फ्लोर वगैरे किंवा इव्हन दो जर का आपण बघितलं केमिकलच्या संदर्भातले जे खूप चांगले स्टॉक्स होते, दीपक नायट्रेट वगैरे जर का तुम्ही नीट बघितलं तर हे स्टॉक्स पूर्वी एफ एन मध्ये होते पण आता ते एफ एन मध्ये नाही आहेत. पण समजा आता मी समजा मला शॉर्ट करायचं असेल, मी शॉर्ट सेलर आहे आणि समजा त्या पर्टिक्युलर काउंटरमध्ये जर का डाऊनसाईड मोमेंटम येणार मला लक्षात आलं तर मी तो शेअर मी रेंटवरती घेऊ शकतो. समजा मी हंड्रेड क्वांटिटी दीपक नायट्रेटची रेंटवरती परचेस केली आणि त्या डाऊनसाईडचा मोमेंटम घेण्यासाठी मी त्या ठिकाणी सेल केलं, मी रेंट घेतलेला स्टॉक, तर त्या ठिकाणी डाऊनसाईड मोमेंटमचा देखील मी बेनिफिट घेऊ शकतो. तर हा सगळ्यात मोठा एक मला यातनं एक चांगली फॅसिलिटी या ठिकाणी क्रिएट झालेली आहे असं मी म्हणू शकतो. त्यासोबत आर्बिट्रेजर्स जे असतात, ज्यांना कॅश आणि फ्युचर्समध्ये काही डिफरन्स असतो आणि त्या डिफरन्सचा बेनिफिट घ्यायचा असतो, तर ते आर्बिट्रेजर लोक देखील या ठिकाणी शेअर्स रेंटवरती घेत असतात. त्याचसोबत काही हेज फंड्स देखील शेअर रेंटवरती घेतात किंवा डिलिव्हरी ऑब्लिगेशन जे असतात, म्हणजे ज्यांनी ज्यांनी समजा एखाद्याने शॉर्ट केलेलं आहे, त्यांचे शेअर्स ते ऑक्शनला गेलेले असतील, कारण की त्यांच्याकडे डिलिव्हरी नसते, त्यांच्या इक्विटी पोर्टफोलिओमध्ये स्टॉक्स नसतात, मग असे लोक देखील शेअर्स रेंटवरती घेऊन ती त्यांची जी काही डिलिव्हरी ऑब्लिगेशन आहे ती त्या ठिकाणी फुलफिल करण्याचा प्रयत्न करू शकतात. तर अशा पद्धतीने या दोन प्रमुख कॅटेगरीज या ठिकाणी आहेत. त्यानंतर जर का आपण या ठिकाणी नीट बघितलं तर आणखी या पर्टिक्युलर गोष्टीचा काय फायदा आहे किंवा नेमकं याचं उत्पन्न क्षमता किती आहे, तर साधारणपणे जे काही तुम्हाला भाडं मिळेल ते अर्धा टक्क्यापासून ते वीस टक्क्यापर्यंत प्रति वर्षाप्रमाणे मिळतं. म्हणजे पर ॲनम इंटरेस्ट यावरती मिळत असतो. रेंट दिल्यानंतर साधारणपणे अर्धा टक्का ते वीस टक्क्यापर्यंत मिळतं. आता यामध्ये समजा एक उदाहरण समजा आपण बघितलं तर समजा तुम्ही पाच लाख रुपयाचे शेअर्स हे रेंटवरती जर का दिले वार्षिक आठ टक्के दराने, तर या ठिकाणी समजा तीस दिवसांसाठी जर का दिले तर साधारणपणे या ठिकाणी उत्पन्न मला तीन हजार तीनशे तेहतीस रुपयापर्यंत मला उत्पन्न एका महिन्यामध्ये हे ॲडिशनल इन्कम मला त्या स्टॉकमधनं मिळू शकतं. तर अशा पद्धतीनं ह्याचं बरेच फायदे आहेत. पॅसिव्ह इन्कम होतं, आपले आपले शेअर्स आयडियल न राहता त्यांना आपण कामाला लावू शकतो. म्हणजे समजा आपण लॉंग टर्म गुंतवणूक केलेली आहे, एखादा स्टॉक चांगला दीर्घकालीन आपल्याला त्याचे दृष्टिकोन आहे त्याचा की बाबा तो एक प्रॉपर बुलिश झोनमध्ये आहे, तर त्या स्टॉकमध्ये आपण नुसतंच आयडियली नुसतं इन्व्हेस्टेड न राहता आपण असे रेंटल इन्कम देखील चालू करू शकतो. आणि यामध्ये शंभर टक्के ओनरशिप जी असणार आहे ती आपलीच या ठिकाणी असणार आहे. तर हा एक ओव्हरऑल छान असा कन्सेप्ट मला वाटलेला आहे. यामध्ये डिव्हिडंड्स किंवा बोनसेस जे काही मिळतील ते देखील तुम्हाला याचा बेनिफिट मिळणार आहे. म्हणजे तुम्ही त्या शेअरचे शंभर टक्के मालक असल्या कारणाने त्या पर्टिक्युलर शेअर्सवरती जर का काही डिव्हिडंड्स वगैरे मिळाले तर ते देखील तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ते तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला क्रेडिट होणार. त्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला रिस्क असणार नाही आहे आणि यामध्ये जोखीम ही हंड्रेड पर्सेंट शून्य असणार आहे. तर या ठिकाणी कारण की कोलॅटरल असतं, हंड्रेड पर्सेंट कोलॅटरल घेतलेलं आहे किंवा वन फिफ्टी पर्सेंटपर्यंत देखील कोलॅटरल घेतलेलं असतं, त्यामुळं या ठिकाणी कुठल्याही प्रकारची रिस्क नाही आहे. आणि फ्लेक्सिबिलिटी देखील आहे. समजा तुम्हाला वाटलं मी आज शेअर काही रेंट केलेले आहेत, समजा मला काही कारणास्तव समजा या ठिकाणी मला मला ते शेअर्स परत लागणार असेल, मग ते विकायचे असतील, तर या ठिकाणी मी दोन दिवसांचा एक रिकॉल या ठिकाणी आपल्याला द्यावा लागतो. त्यानंतर दोन दिवसामध्ये आपल्याला परत ते शेअर्स मिळतात आणि ते आलेले शेअर्स आपण परत आपण लाईव्ह मार्केटमध्ये विकू देखील शकतो. तर अशा पद्धतीने ही ओव्हरऑल प्रोसेस ही असते. तर या पर्टिक्युलर प्रोसेसमध्ये आपल्याला जर का सुरुवात करायची असेल, या प्रोसेसला जर सुरुवात करायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला बघावं लागतं की आपला जो ब्रोकर आहे हा एस एल बी फॅसिलिटी देतो का. तर सध्या जर का बघितलं तर लोकप्रिय ब्रोकर जे आहेत, जसं की धन ब्रोकिंग मी तुम्हाला म्हटलं, जर का तुम्हाला धन ब्रोकिंगचा अकाउंट ओपन करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही धन ब्रोकिंगचं फ्री ऑफ कॉस्ट अकाउंट देखील ओपन करू शकता.
त्यासोबत बाकी पण इतर झेरोधा, I C I C I, H D F C वगैरे काही ब्रोकर्स आहेत जे सध्या ही फॅसिलिटी देत आहेत. तर त्या ब्रोकरकडे अकाउंट ओपन करायचं. त्यानंतर एस एल बी तुम्हाला ॲक्टिवेट करावं लागतं. एस एल बी ॲक्टिवेट केल्यानंतर तुम्हाला पाहावं लागतं की कोणते कोणते स्टॉक्स हे एलिजिबल आहेत. तर सगळे सगळेच्या सगळे पोर्टफोलिओमधले स्टॉक्स हे एलिजिबल नसतात. तर जे जे स्टॉक्स एलिजिबल आहेत त्या पोर्टफोलिओमधल्या स्टॉक्सना तुम्ही रेंट देऊ शकता. त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली लाईव्ह मार्केटमध्ये ऑर्डर पंच करून तुम्ही ते देऊ शकता. समोर तुम्हाला स्क्रीनवरती त्याच्या संदर्भातले तुम्हाला काही व्हिज्युअल्स देखील दिसत असतील. तर होपफुली स्टॉक रेंटल ही जी काही कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट मी तुम्हाला या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगितलेली असेल. होपफुली तो तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडलेली असेल. जर का आवडली असेल तर निश्चितपणे या व्हिडिओला लाईक करावं आणि तुमचे जे स्टॉक मार्केट रिलेटेड जे काही फ्रेंड्स आहेत, फॅमिलीमध्ये मेंबर्स आहेत, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर जरूर करावा. धन्यवाद.